विचार, तुम्हाला नेमकी भीती कसली वाटते? आमच्या एका माणसामागे तुम्ही दोन दोन माणस, दोन पोलीस बळ लावले आणि अशी जर परिस्थिती जसं आम्ही दबंगिरी करत असाल एका एकीकडे, तर आम्ही काही नक्षलाई जाऊ का की आम्हाला नक्षलाई?
आज आठवा दिवस असल्याकारणाने आज आम्ही सगळ्यांनी मिळून अन्नत्याग करण्याचा निर्णय ठरवलेला आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आम्ही त्या अन्नता अन्नत्याग करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी.
प्रशासनाला याची दखल घेतली नाही आजपर्यंत. कोणाला चक्कर येते या ठिकाणी दवाखान्यामध्ये जायला ॲम्ब्युलन्स पण उपलब्ध नाही करून देत. हे परेशान असं गेंड्याच्या कातडीच आहेत. आम्हा सर्व रोजंदारी शिक्षकांची काहीच दखल घेतली नाही आजपर्यंत. त्यांनी काहीतरी निर्णय दिला पाहिजे, कारण हा शिक्षक आहे तो एक मूल घडवतो, समाज घडवतो. त्यांनी काहीतरी केलं पाहिजे. या शासनाला जरा जरा कळलं पाहिजे. हा शिक्षक आज रस्त्यावर अन्नाचं कण नाही घेतलेला त्यांनी आज सकाळपासून. त्यांना थोडंफार कळलं पाहिजे. आयुक्त मॅडम या ठिकाणी येऊन पण बघत नाही की एक दोन शब्द पण बोलायला तयार होत नाही. या ठिकाणी सर्व पोलीस बंदोबस्त केला आहे. ठीक आहे, आम्ही आमच्या शांततेच्या मार्गाने हे कार्य आम्ही करतो, आंदोलन करतो, परंतु त्यांनी आम्हाला न्याय दिला पाहिजे ना. आ त्यांनी जर आम्हाला निर्णय दिला नाही तर आज कालपासून आम्ही अन्नत्याग केलेलाच आहे. जर या ठिकाणी कोणत्याही कर्मचाऱ्याला बरं वाईट झालं तर त्याला प्रशासन जबाबदार आहे, एवढंच मी सांगेन.
आणि तिथं सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता की अनेक शाळांमध्ये शिक्षकच नाहीये, अनेक ठिकाणी कामाची नाहीये, स्वयंपाकी नाहीये आणि त्याच्यामुळे आमचे मुलं तिकडे उपाशी राहत आहेत. भात खाऊन, रोजचं भात खाऊन त्या ठिकाणी काम गुजराण करावे लागत आहे. तिथं जे काही थोडेफार शिक्षक आहेत ते शिक्षक त्या ठिकाणी शैक्षणिक काम सोडून त्या ठिकाणी ते दुसरे उद्योग करतायत.